शाल्मली मार्च महिन्यात लक्ष वेधून घेणारा हा महाकाय वृक्ष. आमच्या सोसायटीच्या मंदिरात याचं एक मोठं झाड आहे. लहानपणी आजोबा आम्हाला संध्याकाळी मंदिरात नेत असत. तिथे या झाडाची आणि माझी पहिली ओळख झाली. खाली पडलेली फुलं वेचून त्यात असलेला वेलवेटी भाग गोळा करण्याचा माझा उद्योग चालायचा. शाल्मलीला इंग्रजीत सिल्क कॉटन ट्री असं म्हणतात. त्याला काटेसावर आणि सेमल ही सुद्धा नावं आहेत. त्याचं बॉटनिकल नाव Bombax Ceiba असं आहे. बॉम्बॅक्स या लॅटिन शब्दाचा अर्थ कॉटन असा होतो. हिवाळ्यात काटेसावरीची पानगळ होते तेव्हा तो वृक्ष अगदी निष्पर्ण खराट्यासारखा दिसतो. काटेसावरीला फुलं आले म्हणजे होळी, रंगपंचमी जवळ आली असं समजायचं. शाल्मलीचं फूल अगदी मोठं असतं. फुलाचा लाल आणि गुलाबी रंग असतो. पिवळ्या रंगाचं शाल्मलीचं फुलही असतं. तो तर अत्यंत दुर्मिळ वृक्ष आहे. मागच्या वर्षी सयाजी शिंदेंनी त्यावर एक व्हिडिओ बनवल्याचं मला आठवत आहे. एका फुललेल्या शाल्मलीच्या झाडावर तुम्हाला पोपट, मैना, तांबट, कोतवाल, बुलबुल असे शेकडो पक्षी मधुरसाचं सेवन करायला आलेले दिसू शकतात. याशिवाय मधमाशांचंही हे आवडतं फूल आहे. सेलर नावाच्या फुलपाखराचं हे होस्ट प्लांट आहे. शिकारी पक्षी या उंच झाडाचा उपयोग घरटं बांधायला करतात. पक्षी आणि कीटकांव्यतिरिक्त हनुमान लंगूर आणि स्पॉटेड डिअर सुद्धा ही फुलं आवडीने खातात. काटेसावरीचं फूल एडिबल म्हणजेच खाण्यायोग्य असतं. उत्तराखंडमध्ये याच्या फुलांपासून भाजी बनवतात. याशिवाय वाळलेल्या फुलांची पूड अनेक साऊथ ईस्ट एशियन कंट्रीजमध्ये चहा आणि इतर पदार्थांमध्ये वापरतात. शाल्मलीला अगदी कपोकासारखी फळं येतात. ते फळ वाळलं म्हणजे त्यात अतिशय सिल्की कापूस निघतो. म्हणूनच याला सिल्क कॉटन ट्री हे नाव पडलंय. आम्ही या कापसापासून उशा बनवायचो. काही लोक या कापसापासून दिव्यासाठी वात सुद्धा बनवतात. शाल्मलीचं लाकूड हलकं असतं, म्हणूनच त्यापासून होड्या आणि काड्यापेट्या बनवल्या जातात. या झाडाच्या खोडावर जाड काटे असतात. त्याच्या काट्यांची पेस्ट पिंपल्स आणि ॲक्ने कमी करण्यासाठी वापरली जाते. मध्य प्रदेशातल्या खंडवा गावाच्या बाहेर हा अतिशय सुंदर शाल्मलीचा वृक्ष मला दिसला होता. या वृक्षाचा बीज प्रसार म्हणजे सीड डिस्पर्सल त्याचा कापूस हवेत उडून होतो. त्या कापसामध्ये गोल बिया असतात. अशा प्रकारचे अस्सल भारतीय वृक्ष आपण नक्कीच आपल्या घराभोवती, आपल्या सोसायटीमध्ये किंवा शेतात लावायला हवेत. हे मी काढलेलं धनेश आणि काटेसावरीचं चित्र.